आज सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जयंत पाटील यांचा वाढदिवस असून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या नेतृत्वाखाली सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये पाचशे एक केक कापून वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी निश्चय केला होता. त्यानुसार आज कुपवाड प्रभाग आठ मधील खारेमळा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा उपाध्यक्ष शरद पवार गट माननीय संदीप कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व स्थानिक महिलांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी सुरेखा पाटील, कविता दलवाई, सविता कोरे, रेश्मा पुता कोल्हे, माया मेरोणे, उज्ज्वला सरवदे, वंदना सरगर, विश्रांती कांबळे, आराध्या हराळे, प्रमिला छाया, प्रियांका हराळे, संगीता अमृता कोटे, संगीता पुजारी, येणू आजाम, राजश्री गावडे, रुपाली शेंडगे, स्वाती रुपनर, सीमा घाडगे, लक्ष्मी कांबळे, मनीषा घाडगे, सविता जगधने, अश्विन हराळे, सुवर्णा पुजारी, सिफिया शेख, चंद्रकांत जाधव, भास्कर जमदाडे, बंडू जाधव, मनोज आदाटे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वजण या कुपवाड नगरीतील सर्व नागरिक एकत्र जमलोय. त्याचं मूळ कारण असं की आज सन्माननीय आपल्या आपल्या महाराष्ट्राचे लाडके माजी मंत्री तथा आपल्या या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या हा आजचा हा त्यांचा अभिषेक चिंतन सोहळा म्हणजेच आज त्यांचा वाढदिवस आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आपण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आज त्यांचं या अभिषेक चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर सांगलीतल्या प्रमुख भागामध्ये, प्रमुख क्षेत्रामध्ये, काही नगरांमध्ये या वाढदिवसाचं आयोजन करण्यात आले. त्याच पद्धतीनं आपण देखील आपल्या या भागामध्ये आपण आज काय केलं तर वाढदिवसाचं आयोजन केलं. आज साहेब जरी नसले तरी आज माझा कार्यकर्ता म्हणजे साहेब ह्या दृष्टीनं हा हे अभियान या ठिकाणी राबवण्यात आलं. आज तुमच्या सर्व महिलांच्या हस्ते या ठिकाणी केक कापून साहेबांना आपण या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल आपण इथे उपस्थित झाला त्याबद्दल प्रथमतः मी आपलं आपण इथं आला त्याबद्दल आपलं स्वागत करतो. ह्या संपूर्ण धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बघतोय कोण कुठं चालले, काय वाढले ह्याच्याशी आपण तल्लख न राहता आता मी माझ्या माझ्या बघण्यामध्ये गेले अनेक महिने झाले तर आपण सांगलीमध्ये आयुबभाई असतील किंवा बजाज साहेब असतील किंवा तुम्हाला राहुल पवार असतील, ह्या सर्व ह्या नेते मंडळींच्या माध्यमातून आपल्या जी काही आपण योजना आणतो ती योजना संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आज आपल्या इथे आपले प्रमुख म्हणून संदीप भैया बघत असतात. तर सांगायची गोष्ट एवढीच आहे, आपल्या या आता संजय बजाजजी असतील, राहुल पवार असतील, इव्हन आयुबभाई असतील, ही जी काही मंडळी आहेत ह्या मंडळींच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपल्या या सांगली जिल्ह्यामध्ये महाआरोग्य शिबिर राबवले जाते, तुम्हाला माहिती असेल. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून गेले अनेक अनेक वर्ष अनेक रुग्णांना याचा पुरेपूर फायदा झाला आहे. त्यामध्ये काहींचे डोळ्यांचे ऑपरेशन झाले आहेत, काही जणांना कृत्रिम हात बसवण्यात आले आहेत, काही जणांना पायाचं ऑपरेशन, तर काही जणांना हृदयविकाराचं ऑपरेशन, अशी सगळं ऑपरेशन असतील त्यांच्या आरोग्य ज्या सेवा आहेत ज्या नागरिकांना मिळाल्या पाहिजेत त्या सेवा पुरेपूर मिळवून देण्याचं काम या ठिकाणी या जिल्ह्याच्या नेत्याच्या मार्फत होत असतं. आता आपल्या भागामध्ये संदीप भाऊ आहेत. संदीप भाऊंनी बऱ्याच दिवसामध्ये बरेच काम त्यांनी केलं आहे, आम्ही बघितलेलं आहे. जे कुठली कामं असतील, जे काही प्रश्न असतील आपली माणसाची, म्हणजे आपल्या आता आपण आपला एकच भाग बघतोय. आता आपला एक भाग म्हणजे काय तर महापालिकेचा समोरचा एक भाग, असे बरेच भाग आहेत कुपवाडामधले. मग कापसा प्लॉट असेल, मग तुम्हाला सांगतो स्वामीमाळा असेल, इथे तुम्हाला सांगतो गावभाग असेल, किंवा तुम्हाला सांगतो वाघमोडनगर असेल, मग आपल्या इकडं खाली अजिंक्य नगर असेल, रामकृष्ण नगर असेल, हे जे काही कुपवाडचे विस्तारित भाग आहेत त्या विस्तारित भागामध्ये पोहोचून तिथल्या नागरिक समस्या जाणून आज त्यांनी ते कार्य करायचं योजलेलं आहे.
अरे बा मामा मी या बुवा. अबो तिकडे गेला ना. ये की.
ह्याच्या आधी संदीप भाऊ कुपवाड शहर अध्यक्ष असताना युवक काँग्रेसचे त्या टायमाला त्यांनी बरेचच काम त्यांनी त्या टायमाला त्यांच्या अध्यक्षतेच्या खाली त्यांनी भरपूर केलं आहे. पण आता पद असो वा नसो, माणसाची गरज ओळखून त्यांनी काम करायला सुरुवात केली आहे. आपण त्यांना सर्वजण साथ देतात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो आणि आपल्या इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.